तर चतुर्थीचा पहिलो दिवस हा, खालती ऋषीच्या अळवाची तयारी चालू हा आणि सगळे झोपले आहेत. पोरगी बिरगी झोपून करंजे करूचा काम चालू आहे भाजण्यासाठी किंवा चतुर्थीक पाहुणे वगैरे येतात त्यांच्यासाठी. इकडे स्पेशल कस्तुरी पुरण भरता, इकडे वहिनी लाटता आणि आपल्याकडे तळूसाठी आपण स्पेशल शेप मागवलेलो. अळू निटावल्यानी खाली ऋषीपंचमीचा. तर इकडे स्पेशल शेप हे तोंड लपवता आणि वर बऱ्यापैकी केलेला. इकडे तळून झाले आहेत. मी गेलेले खालच्या घराकडे, जरा टेस्ट रिपोर्ट बघूया.
टेस्ट रिपोर्ट.
मस्त मस्त. आईकडच्यो करंजो खाण्यासारखेच असतात, मस्तच लागतात.
लाडू वळ.
मी तेच करणार, मी नाही परत लाडू आणणार.
तर आईचं नाव काय घेतल्यामुळे दोन्ही सुने खवाळले होत. एकीचा असा म्हणणं की मी पीठ केलंय, दुसरीचा म्हणणं आम्ही बनवला. फुकेटचा आईचा आहे. हा, तुम्ही बोला आता, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
आम्हीच बनवलंय.
पण आईन बनवलं नसा माका म्हणायचा. कसं तुझा काय म्हणणं आहे?
आईने चणे दळले.
हं?
आईने चणे दळले.
सगळ्यांचे हात लागलेले.
पण चव आईच्या हातचीच.
असं कसं? साखर घातली वहिनी.
दुकानातली आईच्याच ना.
सोनाळीवरून आणलेली साखर.
चला कोणीही करा, आईची चव तुम्ही टिकवून ठेवलास त्याबद्दल तुमचं अभिनंदन. बरं या, मस्त, छान छान.
बघता
त्यांना काहीतरी वेगळाच बनवलं.
प्रभू तुला काय चिकन पाहिजे ना आईच्या हातचं?
हा, ते मला पण पाहिजे.
हा बाबू, मग उद्याच फैसला होऊन जाऊ दे.
समीर,
काय काय बोल आता.
अनायरा तिकडे गेली, अजून नाही आली यार.
तेच अनायरालाच आणायला सांगायला पाहिजे, सांगायला.
कधी येणार?
आता येणार ती.
काय?
चला अनैरा गेला फुगडी घालू, वाट जरा वेळ बघूया, नाही तर आणू जाऊ काय. जाऊया जाऊया. तर ऋषीपंचमी हा सकाळीच आता बायकांनी तिकडे तयारी केली नाही हा. आणि माका सांगितलेली शेगलाची भाजी आण, एक पेंडोच आणले अक्को, तरी पण पुरणार नाही कारण त्या वाडीतली सगळी जणं असतात थंय आणि पोरगी बिरगी जेवक असतात. बघूया आता कितपत पुरता ती. लावून लावून वाडी पुरती झाली तरी भरपूर झाली. चला चला चला, कामाक सुरुवात.
कामाक सुरुवात कशी बाजार आणतो नाही हा.
भाजी नाही का माका सांगत असं तर एवढ्यात भाजी पण आणला असते, बाजार पण आणला असते.
हा, मग होतात चुकला आता.
माझा बाजार झालो.
आता नाही थंय पण ते झाडू
तिकडे भाजी निटावचं काम सुरू झालं. काय
बाकी काय अजून आणले नाही, भाजी खातो.
सुरुवात तर झाली आज. बरोबर तुमका ऋषीपंचमी दिवशीच बाजार येलो.
हम्म. ताजे ताजे. हो, उचलूनच घेतले पण त्याका पण उचलूनच आहे ना असा.
नाही चलता, फक्त चिखल लागता नाही पाया काय हो त्याच्या, बाकी काय चलता.
नाही तिथे टाक.
इथे दाखवू नको, चल आपण फिरून येऊ.
हो.
यंदा सांगतो पैसे देऊन या वर्षी.
हो, बरं. हो, असा विचार.
एक एक नंबर योग लागलो हा.
एक एक नंबर गोळा
एक आता सो इलो आहे.
हे नाही हा. बसलाय आता बघ.
हा? असा म्हणतोय मी. बघ
मामी मामान काही साठवून ठेवले घोटी होते ते सगळे घेऊन येते.
काय गं सुगल्या? बाकीची भाजी नाही आणली अजून.
ह्यांच्या ऋषीची काळजी मामाक.
अळू पण विकत आणताय आता.
नाही.
मी फक्त खावता बघतो मला.
हो.
अळू अळू कोण मग अळू आपण कोण काढूक मागत नाही, खाज उठता त्यांच्या अंगात.
होय काढू.
घे का यंदा काय आणलं तुम्ही सांगा नको, नाही तर मी रात्रीच्या असं आणतो
घे त्यांका सांग कोकमा लावा आणि गळू
हो.
व्हायचं सांगाच नको तू.
कापून जाय.
यंदा आता गेली नाही ती म्हणून नाही ती नेहमीच आणतो भाजी आळू.
हो.
हो, गणेश ताई आणतात.
बरं, माणूस अगदी एक कोण शब्द पाडूक देणार नाही.
रात्री सोडून पण देणार नाही. हा,
सांगता ती बघ, सांगता ती बघ, आम्ही पाडीत नाही का.
लगेच रिपीट कर.
आपलाच खरा म्हणतो.
पण सगळा जाऊ भाजी करून आणलाय.
रात्री इला तकडनं इला तुझ्या घरात.
पप्पा नाही, मी चांगल्या पप्पा
भरपूर झालं.
हो मग पाया काही दिसणार.
बोलता भाजी आणली सकाळी. शेगलाची भाजी नाही आहे म्हटलं, मी
आणि बाका
नियती कशी येतात?
सांगतोय पप्पा.
पासून येऊचा.
सासूबाई आहे तिकडे.
अरे शिजला का लावती म्हणून.
हो,
तो रवलो का? हो, चुलीत नाही पडलो सुद्धा.
काय काय बोलतात करणार?
ढवळताना उपडी झाला का सांगायचा, त्यांनी ढवळले म्हणून झाला.
हो, घरच्या नावावर बिल.
हा.
खोबरा बिबरा घालू
हो.
द्यायचो.
त्या कांदे चिरूचे नाही.
तांदूळ चिरूच नाही.
तांदूळ वापरतच नाही गे.
नाही.
या जेवणात
नाही. मी त्यांची काकांका विचारतोय, म्हटलं आज काकांका काय काय विचार.
तांदूळ काका वापरीतच नाही नेहमीच्या जेवणात, तो तुका सांगणारच नाही.
ऐक तरी काका तुम्ही नेहमी डाळ भात खातास हो, भात काय वाटपाचा किंवा काय? नाही नाही म्हणता, मी सगळा खाता.
झाले आता बंद.
डाळ माका आवडत नाही, चवळीचा कालन खातोय, चण्याचा कालन खातोय,
आणि या भांडी
लसणीशिवाय त्यांचं काय नाही.
पिठी खातोय सांगतोय.
सामान घालून घ्या मोठ्या तर सामान घाल
पिठी मिठी सगळा खातोय. आणि पिठी असली ना का मी मग जेवतो सांगत. तर म्हटलं बेसनची पिठी करतोय सांगतो.
आणि पाणी भरतवतं या.
म्हटलं आमका तर सांगा कशी करतास ती. तर पिठला करता, पिठी नाही आम्ही केली, उगाच काय तर
बेसनची पिठी नाही करत. बेसनची पिठी एक नंबर.
पिठला म्हणतात ते.
सांगतो फोडणी ना जिरा बिरा घालून लसूण बिसून घालून फोडणी देव त्याला बेसन परतायचा आणि मग कडक कडक कांदीवर वतायचा. म्हटलं करी नाही एकदा. हा, पिठी म्हणतात असली का मी आवडीन जेवतोय.
कोकम टाकायचं
हा कोकम टाकायचं या
तांबडावरती येऊन गेली मग.
मस्त लागतं. ते पण तसेच करताव ना, म्हणून मी म्हटलं हे असं
काय पडवळा या
पडवळ हा ना आता मोपा.
नाही. गो काळू बाळू जेवण झाला?
सध्या ते लवकर कर जा.
साळू जा लवकर जेवण कर, वळाक जाऊचा कपडे धुवू.
गेली का क्रंचिंग आमचं पाप केलं म्हणून.
भाकरी बिकरी भाजा आळवा बरोबर खाव.
गो हे वटी पण आळवा थोडी टाकू गो
ह्याच्यात घाल.
आळवात पण घालतात ना.
दांडके आणि थोडीचा.
दांडके आणले तर मोडले असते ना.
दांडके होते दांडके काढा थोडी.
होय ते काढी आळवात आणि आळवात टाका.
ह्या झाला असताना
देवाकडे कापते देव.
केसरा येऊची नाही.
बिया ठेव केसरा.
मी एवढं ठेवलं आणि एवढं सकाळी अण्णाच्या सुनेक दिलं. ती कधीपासून सांगलेली माका चार घोटी ठेवती पोरग्यांका तिथे अळू या
आता भाजल्या
आणले ना
भेंडू ह्याच्यातच टाकूचो हा.
भेंडू आळू
अळवा
आळवातच आळवातच सांगतो.
नवीनच दिला आवडता दुबईचं.
आळवा आमका माहिती आहे.
ते आळवातच सांगतो, माका वाटलं सेपरेट करतो.
नाही आळवाचं सांगतो. नाही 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 भेंडा पडवळ
हो प्रत्येकाक एक एक वाटणी दिली बस झालं.
सांगा तुम्ही सगळं गोष्टी.
नाही आई नाही गो मातीन माझा रंग गोर झाला.
हे दांडके ठेवलास ना?
नाही नाही इथे ठेवले ते आता.
ते आता दिले आणि ते ठेवले नाही. हे ठेव आधी.
ठेव आळवाचं बाजूक
नाही हे दिलं
कोयतेल नाही
मी डायरेक्ट चुली ठेवतो.
होय होय.
पाणी नाही ना.
ठेवू का? शिजत
भाजी भरपूर
बाबू फळ्यात उडी मारू नको हा, फळा बुळबुळीत झाला.
होय ही भाजी एक भरपूर होत तिखट
भोपळं येतं कापू धर, हे पाणी टाकतं तरी.
माका ताट दी कवडा दिसतोय.
तर चुली वगैरे झाली होत, आग पण सरसरावून पेटली आहे. रात्री ह्या एवढा अळू चिरून ठेवलेला होता. अजून आणा गे का एवढाच आहे?
नाही बाबा, एवढाच आहे, अळू अंगू नाही.
अरे बाबा, यंदा गावाक अळूच रुजला ना.
पाऊस कधी जोरात लागलो ना, त्याच्या कारण कुसान गेला मे महिन्यात पाऊस
मी थोडा रान मारून टाकलोय.
आणि तू औषध मारलो आणि मग
तर नंबर किती? काय हो, काय लिहू? चोर लिहू. नंबर लिहू गो, माझ्या नंबर लिहू द्या.
काय
हा मानतोय.
हा मके
हो, चाय द्यावा सगळ्यांना.
चाय द्यावा घे, चाय द्यावा घे.
शूटिंग करता का?
उरलेलो बाकीचो बाजार इलो.
येडा तांदूळ बघूया.
आता भात करूचो आणि तांदूळ वरियेचे, आज वरियेचो भात.
ताटात काय काय बघ, मिरची कशी आहे? मिरची भाजी भाजीत टाक जा, भाजीत टाक.
कनियेपेक्षा पण बारीक तांदूळ वरीचे, गोल गोल. इकडे अळू उकाडता, इकडे आदान,
ताट सगळा करूचा नाही, असं पद्धत आहे. आता नेऊन
परत होईल तुम्ही
इकडे भात करूक ठेवलो आणि ह्याकडे अळू उकाडला.
चलू माझी
तुझी आणि तशी तुझी आहे मोठी.
हा ना, हयसून आपली नेशाल ना भांडी.
ही धर. ठीक आहे बॉक्स.
इकडे ऋषीचा जेवण चालू आहे, इकडे मामीचा गणपतीचा जेवण चालू आहे.
काय कोणा विचारलं? हा बोलत बोलत बोल बोल.
सांगतो, व्हिडिओ करतोय. हा
हा बोल.
आज शिरोळा स्पेशल
हिरवा डाळ भाजी, बटाट्याची भाजी, दुसरी भाजी, गोडी डाळ, सांबारा, पापड.
आणि स्पेशल काय आहे?
हा
स्पेशल काय आहे?
स्पेशल आज खीर आहे उंदराची.
<laughs> उंदराची खीर. हा
उंदीर आहे, उंदराला खीर, गणपतीला आजच्या दिवस खीर, मग नाही त्यांचा आज मानच आहे खिरीचा.
हा.
बस झाला. तुम्ही काय म्हणते?
तर आपला काम झाला. इकडे आपला एक वडापाव हा, भजी हा, जा जा खायचा खायचा.
हा भजी आहे.
हा तू काय म्हणतोय बोल.
जेवायला येतात तर या, सगळ्यांनी जेवायला या, गणपतीला या, आरतीला या.
सगळ्यांनी या. हा
चला येवकच होया गणपती.
आमच्या गणपती येऊकच वाया.
कोणा
तुझे मिरची आणत रे.
अजून भाजी शिजायची या.
हळवा सर्व सगळं घातलेले हो.
तर झाले. हा
भात तर झालो.
पण पाना आणलं का रे?
नाही
काय घ्या गेला का काकी?
भाजी ठेवली नाही उकडत.
हा
नाही बाई, एका बाजू काढून ठेवू.
थंय ठेव, हा बाजूक ठेव, त्याचा काय होत नाही.
ठेवू ना.
इकडे धनू उकडलेला थोडासा अळू काढलेला, आता फ्रीजला नाही मिक्सरला लावून बारीक करून घेता. बघू फ्रीजमध्ये ह्या ठेवलेला होता ना दही. तर आंघोळ करून पूजा करूसाठी इलय ऋषीजी, तोपर्यंत त्यांची आंघोळ वगैरे या ती व्हाळावर सगळी मंडळी जाणार. गणपतीची पूजा करताय, नैवेद्य दाखवतय. आज खिरीचो नैवेद्य उंदराक सुद्धा उंदीर की या. आणि हे सगळे मजा करूसाठी इले, खाली झोपाळ्या पोरा मजा करतात.
Hello, who are you?
तर ऋषीपंचमीवाली सगळी व्हाळावर गेली आहेत ऋषींची पूजा करू आणि ऋषींका घेऊन येऊ. आणि माका आणि हे माझ्यावर दोन कामगार ठेवले नाहीत राखा.
घरी नाही केल्या. तू आलीस की सगळं करायचं, मोदक करायचे, अळू करायची, खीर करायची.
आता कामगार बघा, ए हे दोन कामगार राखणे गत.
तुझी वाट बघतोय आम्ही, लवकर ये.
<laughs> इकडे अळू ठेवलेला,
जेवली का? जेवलीस का?
मोठ्या टोपात अळू हा, त्याच्यापेक्षा लहान टोपात भात हा, आणि इकडे भाजी.
आमचा आता वाढला नाही.
बाकीच्यांका योग वेळ इकडे आजच सुरू झाली आहे.
हिरे जडित मुकुट शोभतो वरा, चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया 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 मी तुझीच सेवा. तर मित्रांनो, ऋषीपंचमीवाली माणसं तर एक एक येऊ लागली आहेत, पण एक छोटंसं प्रॉब्लेम झालो. इकडे माणसं येतात. ही ऋषीपंचमीवाली माणसं येली नाही, जरा काम आहे, इलय मी लगेच, चला खाली. आपल्याच गावातले एक काका मुंबईवरनं स्पेशल चतुर्थीसाठी इल्ले आणि त्यांका सकाळी बाजारातून इल्यावर घराकडे जाताना वाटेच अटॅक इलो आणि त्यांचा मृत्यू झालो. त्यांची सगळी फॅमिली आहे ती मुंबई का, मग त्यांका आता मुंबईक नेवचा आणि त्याच्यासाठी ग्रामपंचायतीचो एक डॉक्युमेंट लागणार आहे, त्याच्यावर सही करून तो आता लगेच देवचो. त्यासाठी मी वरती ग्रामपंचायतीकडे इले. फायनली त्यांचं काम तर झाला, ते डेड बॉडी घेऊन आता मुंबईत चालले आहेत. चला, जरा वातावरण निगेटिव्ह होता, अशी वेळ सणासुदीच्या दिवसात कोणावर येऊ नये, पण इलाज नाही त्याका. इली असती सगळी माणसं, बघूया चला. ही सगळी ऋषीवाली इली आहेत नी. किती गणपती फिरतास गे? हां, 5 गणपती फिरतात. तर इकडे वाडिओ काढूचे कामं चालू आहे. किती गे? 21 ना? सलग 3 वर्ष ब्लॉग करून करून माझा पण पाठ झाला आता. एकदा मी सगळं सांगू शकतोय. आणि हे इकडे जेवलेले आहोत तरी पण मरणाचा जेवणार आता. हे सगळे ऋषी बसले आहेत अकडे. हे सप्तऋषी अकडे बसले आहेत.
आपण जास्त नाही ना जेवणार, चार वेळा एवढं चार वेळा
वरियेचो भात, अळू आणि शेगलाची मिक्स भाजी.
तिघे जण. ए आम्ही व्हिडिओ काढतोय,
आम्ही जेवणी लाव 4 वेळा एवढं एवढं घेणार फक्त आता.
मी फर्स्ट टाइम ट्राय करतो.
हा ढकला आता. तर हेंका प्रत्येकाक एक एक वाडी दिलेली आहे.
ही आमची वाडी. बोल.
आता हा चार वेळा घेणार तू.
बस आधी बस. शूटिंग मध्ये काहीतरी दाखवतो.
हाय घाल.
वरीचो भात शिजलो चांगलो.
मोठी कोण?
तर ह्या आपला अळू.
अळू बिळू या.
अळू बिळू. हा बोल.
पण पाठी लागला.
प्रथम तू जास्त खाऊ शकतस, मगा तर तू राखान करून दमलं अळवाच्यास आमच्या.
होय, प्रथम नाही गेले मी होतो.
ना दांडोली.
गप्र.
अर्धा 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 बोल, अर्धा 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 अर्धा.
नंतर मी येतो.
हा, नव्हता.
अरे तो ह्यो आहे ना तो कोणतो?
राजा.
ग्लास आहे.
राज राज राजच ना तो.
मी बघ. ती बघ.
ए राज, ए राज, अरे जेवू दे, बस सगळे जेवतात.
सॉलिड गरम आहे ना?
मग झालं जेव का?
चिपकलं
हय या खाई वाडी. ए यावा रे दोघे पण.
ए यावा.
दोघे पण येवा.
आम्यान जोर धरले नाकडे. आम्ही बस आता उठत ना, काय वाढून दे.
बाकी जागा होई ना बसा.
मग ताटात ना घेण्याकडे बाहेर बस खळ्यात. ऋषीचा हळू खाऊन झाला. खूप वेगळी अशी मजा असतं. आपण घराकडे जर जेवतो तर भाताबरोबर डाळ घेतो, पण ह्या अळूबरोबर भात घेऊचो असता, असा जेवण असता. खूप मस्त वाटतं आणि वर्षात एकदा असता. बाय जेवता जेवता झोपला. चला टाटा बाय बाय. व्हाळावर जाऊन नेमक्या काय करतात ह्या जर तुमका बघूचा असला तर गेल्या वर्षीचो आपलो व्हिडिओ ऋषीपंचमीचो तो बघू शकता. सप्तऋषींची कशी पूजा केली जाता, कशी काय आंघोळ केली जाता, सगळे व्हिडिओ ते व्हाळावरचे त्या व्हिडिओत होत. चला टाटा बाय बाय.